नमस्कार मित्रांनो, Nokari Baghaच्या एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. Karnataka bank Bharti म्हणजेच कर्नाटक बँकेत कस्टमर सर्व्हिस असोसिएट्स या पदासाठी भरती निघालेली आहे. या भरतीमध्ये आपल्याला अजून पदसंख्या तुर्तास म्हणजे निर्दिष्ट केलेली नाही आहे, पण तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी या भरतीची शेवट तारीख आहे. या भरतीमध्ये जे शैक्षणिक पात्रता आहे ती आपली कोणत्याही शाखेतील पदवी म्हणजे झालेली असली पाहिजे, कोणत्याही शाखेतील पदवी आवश्यक आहे. आणि एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अठरा ते सव्वीस वर्ष ज्यांचं आहे त्यांनीच फक्त या पदासाठी अर्ज करू शकतात. एस सी एस टी साठी पाच वर्षांची सूट आहे. अठरा ते एकतीस वर्ष ही वयाची अट असणार आहे. ह्याच्यासाठी जी फॉर्म फी आहे ती जनरल आणि ओबीसी कास्टसाठी सातशे रुपये आहे आणि एस सी आणि एस टी साठी सहाशे रुपये आहे. नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे आणि याचा जो पगार आहे तो चोवीस हजार पन्नास ते चौसष्ट हजार चारशे ऐंशी रुपये असणार आहे. तुम्हाला याच्यापेक्षा जास्त माहिती जर या भरती संदर्भात जाणून घ्यायची असेल तर तुम्ही जाहिरात बघू शकताय. अर्ज सुटलेत वीस नोव्हेंबरला आणि अर्जाची शेवट तारीख ही पंधरा नोव्हेंबर आहे आणि याची एक्झाम डायरेक्ट पंधरा डिसेंबर रोजी होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, ह्याची जर तुम्हाला जाहिरात बघायची असेल तर इथं पहा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ही भरतीची जाहिरात बघू शकता. इथं सिलेक्शन आहे, त्यानंतर इथं या शहरांमध्ये ही भरती होणार आहे. त्यानंतर ऑनलाईन जर अर्ज करायचा असेल तर इथं अर्ज करा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्याला रजिस्टरमध्ये जाऊन इथं सगळी माहिती भरून आपल्याला या पदासाठी अर्ज करायचा आहे. आणि मित्रांनो, ह्याच्यामध्ये तुमचं शिक्षण जे झालं असेल त्या त्याला अनुसरून तुम्ही हे पद घेऊ शकताय. B B A, B B B M, B B A, B C A, B com, B S C, B A हे सगळे पद आहेत. तुम्ही माहिती भरू शकताय आणि या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकताय. मित्रांनो, याची अधिकृत जी वेबसाईट आहे ती बघण्यासाठी तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. इथं कर्नाटका बँकेची अधिकृत वेबसाईट आपल्याला ओपन होईल. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला जर ह्या भरतीसाठी पेपर जे आहेत म्हणजे जे काय पेपर पॅटर्न असणार आहे तो काय आहे हे बघायचं असेल तर इथं पूर्ण आपल्याला ऑनलाईन एक्झामिनेशन सेक्स ह्याच्यामध्ये सेक्शनमध्ये पेपरचा पॅटर्न दिला आहे. Reasoning, English language, computer knowledge, general awareness या सगळ्या गोष्टी इथं दिल्या आहेत. ही माहिती वाचून मगच आपण या पदासाठी अर्ज करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, ह्या भरतीसाठी अर्ज करायची प्रोसेस आहे ती इथं दिलेली आहे. जर तुम्ही तुम्ही या पदासाठी अर्ज करणार असाल तर तुम्हाला इथं अर्ज करा या पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि आपण भरतीच्या मेन पेजवर जातोय. त्यानंतर इथं रजिस्टर न्यू कॅन्डिडेट या पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला विचारलेली सगळी माहिती, तुमच्या कोणत्या पदासाठी अर्ज करणार आहे, तुमचं शिक्षण काय झालंय, तुमचं नाव, मोबाईल नंबर, तुमचं जन्मतारीख, तुमचं जेंडर, ही सगळी माहिती टाकायची आणि त्यानंतर ईमेल I D आणि तुमचा मोबाईल नंबर टाकून सेंड ओ टी पी म्हणजे send email O T P या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्याला मोबाईलला किंवा आपल्या ईमेलला एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी टाकून आपल्याला हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. त्यानंतर सगळी जी विचारलेली माहिती आहे त्यामध्ये आपली कास्ट आली, आपल्या म्हणजे जे काही बेसिक माहिती आहे, तुमच्या एज्युकेशनल माहिती, दहावी बारावी ग्रॅज्युएशनची, तुमचा अनुभव, ही सगळी माहिती भरायची आहे. त्यानंतर हा फॉर्म जमा करायचा आहे. मित्रांनो, फॉर्म भरताना काय प्रॉब्लेम आला तर इथं सगळी माहिती दिली आहे, तुम्ही ही माहिती वाचून फॉर्म भरू शकता. जर फॉर्म भरताना काय अडचण आली तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा. जर तुम्हाला काय प्रॉब्लेम आला तर मी तिथं शंभर टक्के तुमच्या त्या प्रश्नांची उत्तर देईन. फॉर्म भरण्यासाठी जी कागदपत्र लागणार आहे त्या कागदपत्रांमध्ये ही प्रमुख कागदपत्र आहेत, ही सोडून तुम्हाला त्या त्या पदाला अनुसरून वेगवेगळी कागदपत्रे लागू शकतात. याच्याच अधिक माहितीसाठी आपल्याला इथं वरती दिलेलं जाहिरात बघायची आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या एखाद्या गरजू मित्राला हा व्हिडिओ सेंड करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.